दाऊदशी कथित संबंध असणाऱ्या रियाज भाटीवरून राष्ट्रवादी आणि भाजपात ट्विटर वॉर सुरू झालाय. राष्ट्रवादीच्या नवाब मलिकांविरोधात मानहानीचा खटला दाखल करणार असल्याचं भाजपच्या Ashish Shelar यांनी म्हटलंय. शिवाय नवाब मलिक यांना वैद्यकीय उपचाराची गरज असल्याचंही Ashish Shelar म्हणतायत. तसंच रियाज भाटी प्रकरणी खुद्द पोलीस आयुक्तांना चौकशीची विनंती करेन असंही शेलार यांनी ट्विटरवरून सांगितलं. दाऊदशी संबंध असणाऱ्या रियाज भाटीला भाजपनं पाठीशी घातलं. मुंबई क्रिकेट असोसिएशनचं सदस्यत्व रद्द करूनही पुन्हा शेलारांनी त्याला MCAत घेतलं. यासह अनेक गंभीर आरोप नवाब मलिक यांनी केले आहेत. ट्विटरवरून काय म्हटलं Ashish Shelar यांनी आपण पाहूया. मलिकांना वैद्यकीय उपचाराची गरज असं म्हणतात Ashish Shelar. मलिक यांच्या विरोधात मी मानहानीचा खटला भरेनच, शिवाय पोलीस आयुक्तांनाच या प्रकरणी चौकशीचं सांगेन. निवडणुकीत मलिक यांनाच टोळ्यांची गरज लागते, त्यांना वैद्यकीय उपचाराचीही गरज आहे. मुख्यमंत्री दाऊद गँगचा बिमोड करतीलच, पण खोटं बोलणाऱ्या सुपारीबाज गँगचा बिमोड करण्यास मी समर्थ आहे. पुढे जाऊन ते म्हणतात की रियाज भाटी भाजपच्या जुन्या कार्यकारिणीत नव्हताच, नवी कार्यकारिणी जाहीर व्हायची आहे. भाटीचा भाजपशी काहीही संबंध नाही, मलिक यांचे आरोप धादांत खोटे आहेत.